राज्याचे माजी मंत्री माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. व्हावेत आपण शतायुषी, व्हावेत आपण दीर्घायुषी, ही एकच आमची इच्छा आपणास भावी जीवनासाठी. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Jagruti sugar and allied industries limited कारखान्याचे संस्थापक, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप मंगलमय हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन व कार्यकारी संचालिका सौ Gauravi Atul Bhosale, vice chairman Laxmanrao More, secretary general manager Ganeshji Yewale व कारखान्याचे सर्व संचालक, कर्मचारी वृंद, तळेगाव भोगेश्वर, तालुका देवणी, जिल्हा लातूर. आपणास शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदराची दिव्यता, सिंहगडाची शौर्यता आणि सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देवो. Jagruti sugar and allied industries limited कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक चेअरमन व कार्यकारी संचालिका सौ Gauravi Atul Bhosale, vice chairman Laxmanrao More, general manager Ganeshji Yewale व कारखान्याचे सर्व संचालक, कर्मचारी वृंद, तळेगाव भोगेश्वर, तालुका देवणी, जिल्हा लातूर.